नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
भाजपाच्या डॅशिंग जनतेला दिलेल्या शब्दाला जागणारी अशी ख्याती असलेल्या बेलापूर विधानसभा आमदार मंदाताई म्हात्रे यांच्या आमदार फंडातून उभारण्यात आलेल्या विविध विकास कामाचा लोकार्पण सोहळा नागरिकांच्या उपस्थितीत आज पार पडला. ज्यामध्ये आमदार मंदाताई म्हात्रे यांच्या अथक प्रयत्नातून रुपये पन्नास लाख खर्च करून बेलापूर गाव सेक्टर एकोणीस समोरील आम्रमार्ग उड्डाणपुलाखालून जाणाऱ्या पादचारी मार्गाचा लोकार्पण मंदाताई म्हात्रे यांच्या शुभ हस्ते संपन्न झालाय. यावेळी आमदार मंदाताई म्हात्रे यांच्या समवेत माजी नगरसेवक दीना पाटील, माजी नगरसेवक तथा बेलापूर विधानसभा संयोजक निलेश म्हात्रे, शहर अभियंता शिरीष आरदवाड, विभागीय अधिकारी डॉक्टर अमोल पालवे, कार्यकारी अभियंता वाकचौरे, ज्येष्ठ नागरिक नारायण मुकादम, समाजसेविका ज्योती पाटील, समाजसेवक कुंदन म्हात्रे, सुधाकर म्हात्रे, नंदकुमार म्हात्रे, मनोज म्हात्रे, शैलजा म्हात्रे, निशा म्हात्रे, सूर्यकांत म्हात्रे, कल्पेश कुंभार, चंद्रकांत पाटील, वैभव मुकादम, चंद्रकांत कोळी, ज्ञानेश्वर कोळी तसेच बेलापूर गावातील असंख्य नागरिक उपस्थित होते.
काय झालं, खूप उशीर झाला ही पूल करायसाठी. आमचे कार्यकर्तीचा इथं अपघात झाला आणि त्या अपघातानंतर आमचे सगळ्यांचे डोळे उघडले गेले आणि मग आम्ही आयुक्तांच्या मागे लागून, सगळ्या अधिकाऱ्यांच्या मागे लागून हा पन्नास लाखाचा आपण हा रोड रस्ता बनवलेला आहे. त्याला लाइटिंग वगैरे काम करून आता हे इथून सुशोभीकरण, फुटपाथ, लोकांना बसायला बेंच आणि वॉकला चालायला बाजूला चांगलं शौचालय, पाण्याची व्यवस्था, असं सगळं आज मी त्यांना सांगितले अधिकाऱ्यांना आणि ते लवकरात लवकर करतील. इथे बाजूलाच मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटल येत आहे, तर बने अनेक लोकांना रोजगार उपलब्ध होईल. कोण पाण्याचा बिझनेस करू शकतो, कोण फळांचा करू शकतो, कोण औषधाचं टाकू शकतो, काही बिझनेस जे हॉस्पिटलला गरज आहे ॲम्ब्युलन्स टाकू शकतात, अनेक रोजगार उपलब्ध होऊ शकतात आणि या गावाच्या तरुण मुलांना मुलींना तिथे हॉस्पिटलमध्ये काम मिळेल. आज बेलापूर गावामध्ये छोटं हॉस्पिटल झालं तरी आमच्या गावातले दहा ते पंधरा लोक त्या तिथे काम करतात. इथे अनेक मुली आज आमच्या शिकतात आहेत, चांगलं ग्रॅज्युएशन होतात, त्यांच्यासाठी इथे कामाची संधी उपलब्ध होईल.
बेलापूर येथील पादचारी मार्गाच्या लोकार्पणानंतर वाशी सेक्टर सात येथील जागृतेश्वर शिवमंदिरा शेजारील जागृतेश्वर मैदानावर क्रिकेट खेळाडूंकरिता पंचवीस लाख रुपये खर्च करून उभारण्यात आलेल्या सभामंडप आणि खेळाडूंकरिता असलेल्या दोन रूमचं आमदार मंदाताई म्हात्रे यांच्या शुभ हस्ते लोकार्पण करण्यात आलंय.
आज वाशी गावामध्ये गेले अनेक दिवस प्रवीण भगत असेल, राखी जी असतील, इथले सगळे क्रिकेट खेळणारे प्रेमी असतील, या सगळ्यांचं म्हणणं होतं की आम्हाला क्रिकेटसाठी इथे सभामंडप बांधून द्या. या सगळ्या मुलांची क्रिकेट प्रेमीची इच्छा होती आणि या लवकरात लवकर या सगळ्यांच्या माध्यमातून हे सभामंडप झालेलं आहे. प्रवीण भगतनी इथे विशेष सगळीकडे लक्ष देऊन हे करून घेतलेलं आहे आणि अजून पण काम राखीने दोन सुचवले आहेत, काही अंडरग्राऊंड बोगदा वगैरे आणखीन काय काय आहे, सुशोभीकरण आहे आणि तिथे ते सगळं तुटलेलं आहे. सगळं पुन्हा इथं मी बघितलं, जी मुलं येतात त्यांच्यासाठी सुलभ शौचालय असणं गरजेचं आहे, बाथरूम वगैरे दोन रूम बनवलेले आहेत, पंचवीस लाखाचं काम केलं आहे. अजून मी पंचवीस लाख एक्स्ट्रा त्यांना त्याच दिवशी जाहीर केलेलं आहे. त्याचं अजून पुढचं काम हे पावसानंतर ते सुरू करतील आणि हे मैदान सुसज्ज असं चांगल्या पद्धतीने बनवून इथल्या तरुण मुलांना त्यांना खेळण्यासाठी प्रत्येक मैदानी खेळ इथे होऊ शकतात. मग कबड्डी असेल, क्रिकेट असेल, जे काही त्यांना खेळ खेळायचे आहेत ते खेळू शकतात. त्यांच्यासाठी हे मैदान मध्ये आज हे सभामंडप उपलब्ध करून दिलेलं आहे. मी काम करणारी बाई आहे, विकास कामाला घेऊन पुढे चालले आहे. लोक सांगतात मी काही काम करत नाही, पण लोकांना माहिती आहे, ज्यांना ज्यांना आज जवळजवळ सात आठ वर्ष झाले नगरसेवक नाही, पण कुठल्या गल्लीमध्ये लाईट, पाणी, गटर झालं नाही असं नाही. माझं काम नाही आहे, वॉटर मीटर गटर नगरसेवकांचं काम आहे. मी ते सुद्धा मनाने केलं आहे. त्यावेळी सुद्धा लोकांनी सांगितलं आहे तुम्ही काही नगरसेविका आहेत का हे छोटी छोटी बांधून द्यायला, पण हे लोकांच्या अडचणी आहेत, त्या अडचणी राहू नये त्यासाठी आपण हे काम करतो आणि करत राहणार आहे.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.